शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट, पुढील अठ्ठेचाळीस तासात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. याबाबत आपण सविस्तर बातमी जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, तसेच खालील दिलेल्या WhatsApp group वर नक्कीच जॉईन जॉईन व्हा. शेतकरी मित्रांनो, अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय झाल्याने पुढील अठ्ठेचाळीस तासात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. थंडीच्या चढउतारामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची योग्य ती काळजी घ्यावी. हे बदल पाहता अनिश्चित साक्ष देतात की शेतीवर थेट परिणाम होऊ शकतात. I am डीच्या अंदाजानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तापमान दोन ते चार अंशांनी कमी होईल. विदर्भात मात्र हवामान कोरडे राहील आणि थंडीचा जोर कायम असेल. उर्वरित राज्यात तापमानात वाढ होऊन हलका ते मध्यम सरी पडण्याची शक्यता आहे. या काळात शेतकऱ्यांनी रब्बी पिकावर अधिक लक्ष द्यावे. I am डीच्या प्रादेशिक केंद्राने दहा आणि अकरा जानेवारीला पावसाचा अंदाज वर्तवला आहे. याबाबत सविस्तर माहिती ऐकल्याबद्दल धन्यवाद. खालील दिलेल्या WhatsApp group वर नक्की.